जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, तर आज आमचे 11,000 सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. तर तुमच्या सपोर्टमुळेच हे शक्य झाले. सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, आम्ही उद्यापासून म्हणजे 17 तारखेपासून संध्याकाळी 8:30 वाजता लाईव्ह घेणार आहात, तर सर्वांनी लाईव्हला या. तर आम्ही याच गार्डनमध्ये व्हिडिओ काढतात. तर आज आदिराज नाही आला आमच्यासोबत. हे पहा गार्डन. कसं वाटतंय गार्डन तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटले, आवडले का नक्की कमेंट करून सांगा. आणि आदिराज बाळाचे बी व्हिडिओ कसे वाटले ते बी नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, उद्या संध्याकाळी 8:30 वाजता लाईव्हला भेटू. बाय बाय, धन्यवाद, धन्यवाद.